सोलापूर शहरातील गवळी वस्तीत राहणाऱ्या संजीवनी आणि सरोजिनी भोजने या सख्या बहिणींनी M P S C परीक्षा उत्तीर्ण करत मोठं यश संपादन केलं. त्यांचं यश संपूर्ण सोलापूरकरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. त्यांच्या कुटुंबियांसह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना त्यांचा अभिमान वाटतोय. भोजने भगिनींनी मिळवलेल्या यशाचं कौतुक करण्यासाठी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी दोघींना सन्मानित करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रणिती शिंदे यांच्या महिला पीए काहीतरी सांगत असताना त्यांची नजर घरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर गेली आणि त्यावेळी प्रणिती यांच्या तोंडातून वाव असा शब्द आपसूक बाहेर पडला. यावेळी प्रणिती यांच्यासोबत काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे हे देखील उपस्थित होते. दरम्यान याआधी आमदार देवेंद्र कोठे यांनीही भोजने भगिनींची भेट घेऊन त्यांच्या यशाचा गौरव केला आहे. भोजने भगिनींच्या मेहनतीला आणि त्यांच्या कुटुंबाच्या जिद्दीला सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.